पनवेल, नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा SN Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.
पनवेल तालुका प्रकल्पग्रस्त समिती कुठल्याही राजकीय पक्षाशी बांधील नाही आहे. आमची संघटना तटस्थ आहे, स्वतंत्र विचारधारेची आहे. पनवेल महानगरपालिका हे प्रथमच स्थापन झालेले आहे 2016 साली आणि महत्त्वाचा मुद्दा शहरी लोकवस्ती असेल किंवा ग्रामीण लोकवस्ती असेल, मालमत्ता कराचा प्रश्न हा अत्यंत ज्वलंत प्रश्न दोन्ही बाजूला होता. आता खरं म्हणजे महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर जी पहिली बॉडी होती, पहिले नगरसेवक जे होते त्यांनी बाजूला आपली महानगरपालिका आहे नवी मुंबई, तिथं कररचना कशी आहे ह्याचा अभ्यास करायला हवा होता. त्यांनी सरसकट शहरी लोकवस्ती आणि ग्रामीण लोकवस्ती नवी मुंबई महानगरपालिकेच्या कितीतरी प्रमाणात जास्त कर या पनवेल महानगरपालिकेने लादलेला आहे. एक उदाहरण द्यायचं तर नवी मुंबई महानगरपालिकेत 29 प्रकल्पग्रस्त समाविष्ट गावं समाविष्ट केलेली आहेत. हे 29 गावं आजही ग्रामपंचायतीच्या दरानंच 1984ला जो ग्रामपंचायतीचा मालमत्ता कर होता तेवढाच कर ते गेले 25 ते 30 वर्ष भरत आहेत. हा जर अभ्यास किंवा हे जर गोष्ट ह्या नगरसेवकाने जर जाणून घेतली असती तर आज ज्या प्रकल्पग्रस्तांनी या संपूर्ण नवी मुंबईच्या विकासासाठी आपल्या जमिनी दिलेल्या आहेत त्यांच्यावर हा अन्याय झाला नसता. त्याच्यामुळे जे सत्ताधारी तेव्हाचे होते त्याच्या विरोधामध्ये आम्ही आहोत आणि तो विरोध प्रकट करण्यासाठी मगाशी प्रास्ताविकात सांगितल्याप्रमाणे आम्ही 3 ते 4 मोर्चे महानगरपालिकेवर काढले होते. ही आमची भूमिका स्पष्ट आहे. सत्ता येणार नाही, मतदार आहे, तुम्ही मतदाराला याचा अर्थ गृहीत धरता आणि हे चुकीचं धोरण आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारे वक्तव्य करणं हे मतदाराच्या अधिकारावर अतिक्रमण करण्यासारखं आहे. निवडून कोण येणार, सत्ता कुणाची येणार हे ठरवणारे तुम्ही आम्ही कुणी नाही आहोत. या महानगरपालिका क्षेत्रातील नागरिक आहेत, मतदार जे आहेत ते ठरवणार आहेत, तुम्ही न ठरवू शकत. उद्या परवाला जो काही निकाल लागणार आहे म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की तुम्ही काय गडबड तर करणार नाही ना? जर तुम्हाला एवढा विश्वास आहे की ते महाविकास आघाडी सत्तेवर येणार नाही, याचा अर्थ तुम्ही काय एखादं नियोजन वगैरे तर केलेलं नाही ना? असा स्वाभाविक प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो.
मालमत्ता कराचा बोजा कमी करण्यासाठी आपली काही ध्येय धोरण आहेत का?
नक्कीच आहेत. मघाशी पनवेल महानगरपालिकेचं नवीन इमारतीचं बांधकामाचा आपण विषय काढलेला आहे. खरं म्हणजे काल परवाच ही महानगरपालिका ही दुसरी निवडणूक आहे आणि आत्ताच जवळपास 120 कोटी रुपयांचा त्या कार्यालयावर खर्च करणं ही उधळपट्टी आहे. तुम्ही त्यासाठी जर त्या बदल्यात जर तुम्ही नागरिकांना जर अधिक आहे ह्या सगळ्या सुविधा, पाण्याची व्यवस्था असेल, शिक्षण व्यवस्था असेल, चांगलं मैदान असायला पाहिजे. ह्या न करता तुम्ही एकदम हायफाय अशी कार्यालयाची इमारत बांधता. तुमच्याकडे तुम्ही असे काही नियोजन करू शकला असतात की ज्यातून कमी कर घेऊन आपण चांगल्या सुविधा आपण नागरिकांना देऊ शकतो. अशा प्रकारचं नियोजन नक्कीच करता आलं असतं. परंतु आता जी काही बॉडी होती त्या बॉडीकडे अशा प्रकारचा अभ्यास करण्याची कुठल्याही प्रकारची त्यांची इच्छाशक्ती नव्हती, अभ्यासही नव्हता. आणि म्हणून आम्ही आवाहन केलेलं आहे की कमीत कमी खर्चामध्ये प्रशासन चाललं पाहिजे, जेणेकरून नागरिकांच्यावर मालमत्ता कराचा किंवा इतर कुठलाही कर जो आहे तो कराचा बोजा चढता कामा नये.
2022.
खांदा गावच आपल्याला पकडता येणार नाही. प्रत्येक गावामध्ये तुम्ही जा, फक्त एक घंटागाडीच्या व्यतिरिक्त काहीही सुविधा आज रोजीपर्यंत दिलेली नाही. मात्र हा करासाठी तुमच्यावर खूप जबरदस्ती केली जातो. आपण आत्ताच नाही तर 4 ते 5 वेळा आपण आंदोलने काढली आणि आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत गेलो होतो. मुख्यमंत्री साहेब आम्हाला तिकडे लेटर दिले की हा त्यांनी तसंही करत असताना त्याच्यापूर्वी त्यांनी नवी मुंबई जी महानगरपालिका आहे तिथल्या आयुक्तांना फोन केले विजय नाहटा साहेबांनी आणि त्याची पूर्ण माहिती घेतली आणि त्यानंतर त्यांनी एक लेटर तयार करून दिलं की हा तिथे बरोबर आहे की आजही महानगरपालिका तिथे जो ग्रामपंचायत कर आहे त्या कराप्रमाणे कर वसुली करतो महानगरपालिका. ह्या सर्व कर एवढा कर लावून देखील फक्त एक घंटा गाडीचा सुविधा आज रोजीपर्यंत दिलेली आहे. तुम्ही रस्ते सांगता, रस्ते सोडा, पाणी. मला एक सांगा, आपल्याकडे स्वतःचं धरण आहे का? तेवढा मोठा महानगरपालिका कॉम्प्लेक्स बांधण्यापेक्षा तोच जर पैसा तुम्ही पाण्यासाठी वापरले असता, एखाद्या धरणासाठी वापरले असता, तर आज लोक तुम्हाला हा आज प्रश्न विचारण्याची गरज लागल्या नसती.
आपलं असं म्हणणं आहे की हा जो महापालिकेचा ऑफिस होतोय हा पांढरा हत्ती ठरणार आहे का? पांढरा हत्ती ठरणार आहे का महापालिकेचं ऑफिस?
100% पांढरा हत्ती म्हणजे मी माझ्या समोरच्यांनी चांगले कपडे घातलेत म्हणून मलाही चांगले कपडे घालायचे आहेत ह्या उद्देशासाठी. म्हणजे नवी मुंबईची महानगरपालिकेचा कॉम्प्लेक्स आहे तसाच माझाही झाला पाहिजे ह्या उद्देशाने. पण नवी मुंबईमध्ये जर तुम्ही आज बघाल, मी तुम्हाला एक थोडका वाचून दाखवतो, एक छोटासा तुम्हाला बिलाचा हे देतो, माझ्याकडे घनसोलीचा आहे. आजही त्या महानगरपालिकेमध्ये 63 रुपये आहे बिल 63, 63 रुपीज, म्हणजे ज्या ग्रामीण भागामध्ये येते. मग आता सांगा मला, त्या पांढऱ्या हत्तीचा ग्रामीण भागातल्या लोकांना फायदा काय? तुमच्याकडे पाणी नसेल, तुमच्याकडे सुविधा, मूलभूत सुविधा नसतील, तर त्या पांढऱ्या हत्तीचा फायदा काय? त्या पांढऱ्या हत्तीमध्ये लोक वस्ती करणार आहेत, तिथून पाणी आणणार आहेत का ते लोक आपली? नाही ना. जे प्रकल्पग्रस्त किंवा जे महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे लोक समाविष्ट आहेत, जे लोक आहेत, ग्राम जनता आहे, ते त्या पांढऱ्या हत्तीचे ते जाऊन पाणी आणणार आहेत का? मग त्याच्यापेक्षा सुविधा, मूलभूत सुविधा आणि पाण्याकडे लक्ष, पुन्हा रस्ते यांच्याकडे जर तो पैसा जर त्यांनी ट्रान्सफर करून जर त्याची सुविधा त्यांनी त्याच्यामध्ये जर सुविधामध्ये हे केलं असतं, कन्वर्ट केलं असतं पैसे, तर चांगलं झालं असतं. त्याच्यात खर्च करायला पाहिजे. हे जेवढं पांढऱ्या हत्तीसाठी खर्च करतात तो खर्च तिथे करायला पाहिजे, असं आमचं प्रामाणिक मत आहे.
तर महाविकास आघाडीच्या वतीने 500 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती लिहून दिलेले 65% कर, तो आमची सत्ता आली तर आम्ही कर कमी करू.
पनवेल महा
आज देवेंद्र फडणवीस यावर टीका केलेली की कुठलीही कर करणारे निवडणुकीमध्ये आश्वासन दिले, डोक्याचे डोळे पुसण्याचं काम आहे आणि यांची सत्ताही येणार नाही असे त्यांनी विधान केलेले. आपण कशा प्रकारे पाहताय?
नाही, माननीय काही धोरणं आहेत, आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आणि महाविकास आघाडीच्या मागण्या जवळपास सारख्या आहेत. त्याच्यामुळे जनतेला किंवा मतदाराला नक्कीच वाटणं स्वाभाविक आहे की आमचा समर्थन हे महाविकास आघाडीला आहे, कारण आम्ही उचललेले मुद्देच महाविकास आघाडीने उपस्थित केलेले आहेत आणि ते जनतेच्या हिताचे आहेत. जनतेला कुठल्याही प्रकारचे बोज पडू नये, बोजा पडू नये, जनतेवर आर्थिक बोजा पडू नये, याच्यासाठी आमची भूमिका आहे.
आपण जे प्रयत्न करत
निवडणुकांमध्ये आपला पाठिंबा कोणाला असणार आहे का, हे महत्वाचं आहे. जर पाठिंबा नसेल तर आपला कोणी उमेदवार आहे का? तर उमेदवार नसेल तर आपण या निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आहेत का?
आमची भूमिका ह्या पत्रकामध्ये आम्ही स्पष्ट केलेली आहे. आमच्या ह्या मागण्यांना जो उमेदवार नगरपालिकेमध्ये आमच्या ह्या मागण्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न उपस्थित करेल त्याला जनतेनं मत द्यावं अशी आमची स्पष्ट भूमिका आहे आणि आमच्या सगळ्या मागण्या लिखित स्वरूपामध्ये इथं आम्ही मांडलेल्या आहेत.
दुबार करामार्फत विविध आंदोलने करण्यात आली, आपण देखील त्यात समावेश झाला होता, मात्र तो अद्याप देखील कमी करण्यात आलेला नाही.
नाही, हे अपयश म्हणण्यापेक्षा सरकारी पक्षाचा हा बेजबाबदारपणा आहे. सरकारी पक्ष सोडून जे बाकी जे घटक आहेत ते घटक जनतेच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरतात. वस्तुतः सत्ताधारी पक्षानं जनतेच्या त्या भावनांची कदर करायला पाहिजे. आमचं म्हणणं स्पष्ट आहे, हे जे नगरसेवक आहे बिनविरोध गेलेले, त्यांचं असं काय भव्य दिव्य काम आहे तर जनतेनं त्यांना बिनविरोध निवडून दिलेले आहेत.
काहीतरी कट आणि कारस्थान करून या लोकांना तिकडे खेचले गेलेले आहेत आणि हा लोकशाहीचा खून आहे. मतदारांना जर तुम्ही मतदान करण्याचा जर काही स्वातंत्र्य ठेवत नसाल तर मग लोकशाही कुठली? त्याच्यामुळे अशा प्रकारे बिनविरोध कोणी निवडून येणं ही लोकशाहीची थट्टा आहे, लोकशाहीचं अवमूल्यन आहे असं मी मानतो. या बाबतीमध्ये आमचं धोरण अत्यंत स्पष्ट आहे की पहिल्या निवडणुकीमध्ये जे नगरसेवक निवडून आले या मालमत्ता कराला सगळे तेवढेच जबाबदार आहेत. कारण मालमत्ता कराचा जेव्हा प्रस्ताव सादर केला त्यावेळी म्हणजे निदान विरोधी पक्षाच्या नगरसेवकाने त्यांना जोरदारपणे अभ्यासपूर्णपणे त्यांना विरोध करायला हवा होता, तो केला नाही, ते तटस्थ राहिलं. तटस्थ ही विरोधाची भूमिका होऊ शकत नाही. त्याच्यामुळे या बाबतीत सुद्धा आम्ही त्यांनाही म्हटलेलं आहे की तुम्ही तुमची भूमिका विरोधी पक्षाचे नगरसेवक म्हणून तुम्ही तुमची भूमिका पार पाडली नाही, कारण तशा प्रकारच्या नोंदी आम्हाला नगरपालिकेच्या जे काही त्यांचे ठराव जे आहेत त्या ठरावामध्ये आम्हाला तसं काही दिसलेलं नाही आहे.
आपल्याला काय वाटतं?
बस थांबे बांधण्यात आले, त्याच्याने ते परिणाम काय होणार हा विषय महत्वाचा आहे. हा प्रश्न असायला पाहिजे. कारण काय होतोय, ते जे रिक्षावाले आहेत ग्रामीण भागामध्ये त्यांचा पूर्ण उदरनिर्वाह त्या रिक्षावर चालू आहे. आता जर शहरी बस चालू झाल्या तर त्या लोकांना मात्र घरी बसावं लागेल. हा विषय महत्वाचा आहे की रिक्षावाल्यांचा इथे आता पूर्णपणे रिक्षावाल्यांना घरी बसायला लागणार आहे. हे जे बांधले कशासाठी बांधले हे महत्वाचे.
शेवटचा.
कशा प्रकारे मिळेल?
प्रयत्न आम्ही करत राहणार. मगाशी आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की आम्ही तेव्हा म्हणजे नवी मुंबईचे माजी आयुक्त जे होते विजय नाहटा, आम्ही आमची भूमिका त्यांच्यासमोर मांडली आणि त्यांना पटली की नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ग्रामीण जे मालमत्ताधारक आहेत त्यांचा जो कर जो आहे तो जुन्या ग्रामपंचायतीच्या दरा एवढाच आहे आणि त्यानुसार त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं होतं. आता नगरसेवक नसल्यामुळे किंवा प्रशासन असल्यामुळे आमच्या कामावर थोड्याशा मर्यादा आल्या होत्या.
सर, या
जे स्टीलचे व्यापारी आहेत या मागच्या सत्ताधाऱ्याने त्यांचा तब्बल 368 कोटी रुपयांचा LBT कर माफ केलेला आहे. 368 कोटी ही छोटी रक्कम नाही आहे आणि हे व्यापारी कोणी आपल्या ह्या पनवेल महानगरपालिकेचे मतदार नाही आहेत आणि मतदार नसलेल्या व्यापाऱ्यांचा एवढा कोट्यावधी रुपयांचा LBT कर माफ करणं, त्याचा दुसरा अर्थ असा आहे की तेवढी माफ केलेली रक्कम या पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील मतदारांच्यावर किंवा जनतेवर वाढीव मालमत्ता कर म्हणून किंवा इतर कराच्या रूपाने ते लादला गेलेला आहे. ही फार मोठी चूक सत्ताधाऱ्यांनी केलेली आहे मागच्या, आणि त्याच्या विरोधामध्ये आमची समितीनं खूप मोठं काम केलेलं आहे. धन्यवाद.